थोडं असं बघ काका. हा, इथं आंबेडकर पुतळा.
लोहा नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष श्री शरद पवार हे तीन हजार मताच्या फरकाने जिंकलेले आहेत. त्यांच्यासोबत सतरा नगरसेवक हे अतिशय मोठ्या फरकाने जिंकलेले आहेत. लोहा शहरातील तमाम जनतेचे मी मनापासून आभार मानतो, त्यांचे ऋण व्यक्त करतो. त्यासोबतच Nanded जिल्ह्यामध्ये मी आपल्याला निवडणुकीच्या पूर्वी सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यातला नंबर एकचा पक्ष राहील, पण दुर्दैवानं दोन जागा कमी पडल्या आणि दोन नंबरवर राहिलो. परंतु देगलूर सारखी मोठी नगरपालिका आणि तिथं पंधरा नगरसेवक आम्ही जिंकू शकलो. उमरीमध्ये नगराध्यक्षांनी अठरा नगरसेवक जिंकलो. एकंदरीत सत्तर एकाहत्तरपर्यंत नगरसेवक राष्ट्रवादीचे निवडून आले. अगोदर लोक म्हणत होते की राष्ट्रवादीचा एक आमदार आहे आणि भारतीय जनता पक्षाचे पाच आमदार आणि दोन खासदार आहेत, अशी तुलना करत होते. परंतु या निकालावरून जनतेने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कौल दिला. आदरणीय अजितदादांचं नेतृत्व ते जिल्ह्यातल्या जनतेने मान्य केलं. लोहा नगरपालिका ही सातत्यानं मधला पाच वर्षाचा जर पिरियड सोडला तर आमच्या विचारसरणीच्या ताब्यात राहिलेली आहे. दुर्दैवानं कंधारमध्ये गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती निर्माण झाली आणि कंधारच्या जनतेने मागच्या वेळेस सरकार कौल दिला, त्यामुळं ती नगरपालिका आमच्याकडे येऊ शकली नाही, परंतु मेजॉरिटी आमची आहे. दुर्दैवानं काही गोष्टी घडत असतात, जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य करावा लागतो, त्याच पद्धतीनं कौल मान्य केलेला आहे. या ठिकाणी लोहा शहरातील तमाम जनतेचे मनापासून मी आभार मानतो की अतिशय प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी कौल दिला. जे जिल्ह्याचे स्वयंभू नेते इथं गलोगली फिरले, जे स्वतःलाच कधी राज्याचे म्हणून घेतात कधी जिल्ह्याचे म्हणून घेतात, त्यांना लोहा शहरामध्ये गलोगली फिरावं लागलं. पण लोहा शहरातल्या जनतेने सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत नाही, आम्ही विकासाच्या सोबत आहोत. धनशक्तीचा मोठा वापर केला, पण लोकांनी जनशक्ती, कारण आम्ही पैशाला खूप कमी पडणारे माणसं आहोत, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची निवडणूक झाली आणि लोकांनी जनशक्तीला कौल दिला. त्या जन जनतेचे मनापासून मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मी अतिशय नम्रपणानं सांगितलं आणि माझे आता नवीन झालेले अध्यक्ष त्यांनी पण अतिशय नम्रपणाने सांगितलं की आम्ही निवडणुकीमध्ये जी जी आश्वासनं दिली ती तर पूर्ण करू. लोहा शहर एक मॉडेल करण्याच्या संदर्भानं आमचा निश्चितपणानं प्रयत्न राहील.
त्याच्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल, महापुरुषाचे स्मारक असतील, नाल्यांचा प्रश्न असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, सेंट्रल लाईटचा प्रश्न असेल, सगळ्या प्रश्नाच्या संदर्भात नगरपालिकेच्या संदर्भात जे जे प्रश्न येतील ते कायमचे सोडविण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न निश्चित राहणार आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा एक जनादेश होता आणि एक हुकुमशाही भ्रष्टाचाराचा जो लोह्यामध्ये फोफाळलेला त्याच्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय झालेला आहे. जो लोकांना जो पाच वर्षाचा जो त्रास झाला त्यांच्या विरोधात लोकांनी हातात चळवळ घेतली, म्हणून त्यांची वळवळ आज बंद झालेली. कारण भविष्य काळामध्ये लोकांना लोकात राहणारा माणूस आता इथून पुढे पाहिजे, घरात बसून काम करणारा इथून लोकांना लोकप्रतिनिधी नको आहे, लोकांमध्ये जाऊन काम करणारा माणूस पाहिजे. नगरपालिकेच्या माध्यमातून जे जे छोटे छोटे कामं असतात ते ते काम लोकांनी करायची अपेक्षा असती, परंतु त्या मागच्या उमेदवारांनी कुठल्याच पद्धतीचे जे काम केलं नाही. जे घरकुलमध्ये अमाप पैसा, अमाप लोकांचा भ्रष्टाचार केला, गोरगरीब लोकांचं जे अतोनात नुकसान केलेलं आहे, लोकांनी अक्षरशः घरं पाडून घरकुल आपल्याला भेटते आशेनं घरं पाडून लोकांच्या घरी किरायानं राहू राहायची आव राहावं लागलं लोकांना. त्याच्यामुळं लोकांनी जो जनादेश दिलेला आहे तो राष्ट्रवादी पक्षाकडून मला स्वतः नगराध्यक्ष म्हणून माझ्यासोबत जवळपास सतरा लोक आमचे भरघोस मताने विजयी केलेले आहेत.
काय सांगणार लोहावासियांना काय संदेश असणार, काय आव्हान असणार?
भविष्य काळामध्ये माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून आम्ही जे जे आश्वासन लोहा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये दिलेले आहेत ते आम्ही येत्या काळामध्ये आमचं पूर्ण करण्याचा मानस राहणार आहे. जे जे लोह्यातले जे जे आता लोहा शहर आमचं एक चौपदरी रस्त्यावर नॅशनल हायवेवरचं गाव आहे, त्याच्यामुळं नांदेड जिल्ह्यातलं भविष्य काळातलं सगळ्यात नांदेडच्या नंतर मोठं शहर म्हणलं तर लोहा राहण्याची भविष्य काळामध्ये राहू शकतो. त्याच्यामुळे त्या त्या भागामध्ये आम्हाला जे जे विकास कामे करता येतील ते ते आम्ही येत्या काळामध्ये लोकांना उपलब्ध करून देण्याचं काम. कामं तर तसे भरपूर आहेत, पाणी पुरवठा योजना आहे, कुठले समाज मंदिराचे कामं आहेत, पेंटिंग. गेल्या पाच वर्षामध्ये कुठलंही काम झालं नाही. साधी लोह्यामधले पाच वर्षातली पूर्ण स्ट्रीट लाईट तुम्ही आता शहरात फिरून बघा, पूर्ण स्ट्रीट लाईट सुद्धा बंद आहे. नगरपालिकेचं सुखसुविधा देण्याचं जो काम असतो ते सबसेल गेल्या वेळेसचा जो माजी नगराध्यक्ष सूर्यवंशी फेल झालेला आहे. फक्त घरात बसून दुसरं घरात दिवसभर बसण्याशिवाय आणि संध्याकाळी दिवस नगरपालिकेत जाऊन बसण्याशिवाय याच्याशिवाय काही काम केलं नाही. फक्त भ्रष्टाचार, पैसे खाण्याशिवाय गरीब लोकांचे, आपण पहिले म्हणत होतो देवाचे, गावाचे आणि गरिबाचे पैसे जे खाईल त्याचं कधी बरं होत नाही, त्याच पद्धतीनं गरिबाचे पैसे खाली म्हणून त्याचं आता अधोगतीला लागलेले. घरचे सहा उमेदवार दिले होते, माझा पैसा माझे उमेदवार. आपण म्हणतो माझं गाव माझी जबाबदारी, तसं न करता त्यांनी काय केलं, माझं गाव माझी जहागिरी म्हणून घरचे सहा उमेदवार दिले, परंतु लोकांनी सपशेल नाकारलं त्याला. शंभर टक्के माझे आई वडील आजही शेतामध्ये काम करतात, मी शेतकऱ्याचा पुत्र आहे. आज तुम्ही तुम्हाला सांगतो लोह्यात कुणाला विचारा, माझं शेतीचंच उत्पन्न आहे, शेतीमध्येच मी काम करतो, माझे सर्व कुटुंब शेतात काम करतात. जनशक्तीच्या जनशक्तीच्या विरुद्ध धनशक्ती होती, त्याच्यामुळं कुठलीही म्हणजे लोकांना, मी सामान्य कुटुंबातला होतो, त्यांनी बलाढ्य धनशक्तीचा माणूस होता, अमाप पैसा खाल्लेला होता, त्याच्यामुळं लोकांनी त्यांना सपशेल नाकारलं. की वेगळं लोहा शहराचा एकदम आमचं जे जे आम्ही जे जे आता आश्वासन दिलेले आहेत, आमचा जाहीरनामा पण झालेला होता, त्याच्यामध्ये लोहा पाणी पुरवठा शुद्ध लोकांना पाणी देण्याचं काम आमचं राहणार आहे पुढच्या काळामध्ये.
काय पलट लोहा शहराचा करणार?
त्याच्यानंतर आमचं मराठवाड्यामध्ये आमदार साहेबांना सांगितलं होतं की मराठवाड्याची नगरपालिका लोह्यातली ड्रेनेज लाईनची असेल म्हणून, ते काम आमच्या हातावर आहे, त्यांचे सर्वे पण झालेले आहेत. असे गार्डन आहे, शादीखाने आहेत, समाज मंदिर आहेत बऱ्याच समाजाचे वेगवेगळ्या, आम्हाला त्या त्या माध्यमातून ते ते विकास कामे करायचे. शंभर टक्के आम्हाला आता अण्णाभाऊ साठेचा पुतळा आहे तिथं त्यांचा त्यांचं सुद्धा आमचं जाहीरनाम्यामध्ये आहे, अहिल्याबाई होळकरांचं उचित स्मारक आहे, असे ते अनेक ज्या ज्या समाजाच्या अडचणी आहेत त्या त्या आम्हाला सोडवण्याचं येत्या काळामध्ये आमचं मानस आहे. त्याच्यामध्ये आमदार साहेबांनी त्याच्यामध्ये जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी दिलेला आहे, ते त्याचं काम प्रगतीपथावर आहे, ते येत्या काळामध्ये काम पूर्ण होणार आहे. आणि जुन्या गावामध्ये जो नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास बौद्ध विहाराचं काम आहे, चार कोटी रुपयाचं काम चालू आहे. नांदेड जिल्ह्यात कुठंच असं मोठं एवढं काम चालू नाही, माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांच्या माध्यमातून तो काम चालू आहे. असे अनेक प्रश्न आहेत, अनेक काम आहेत की त्या त्या भागामध्ये आपल्याला करणं करायचं आहे. या शहरातल्या मतदारांचे आम्ही काल बी मी आज बी संबोधित करता वेळेस मी जाहीर आभार मानलो त्यांचे, कारण शहरातल्या लोकांनी चळवळ हातात घेतली होती, त्याच्यामुळे हे एक लोक चळवळ उभा होती, त्याच्यामुळं जनतेचं तर हे लोहा शहराचे तर खूप माझ्यावर कोटी कोटी उपकार आहेत आमच्या पूर्ण पॅनलवर. त्याच्यामुळे लोकांनी एक चांगला विश्वास दाखवून एक नव्या दमाचे आणि चळवळीत राहणारे सर्व आमचे उमेदवार अशा पद्धतीने त्यांना एक आशीर्वाद दिलेला आहे मतदानरूपी. आम्ही त्यांचे खूप खूप आभार जनतेचे राहणार आहेत आमच्या आयुष्यभरासाठी.